नमस्कार मित्रांनो, मी V Vlogger तुमचं सहर्ष स्वागत करत आहे तुमच्या आपल्या V Vlogger चॅनलमध्ये. खूप दिवसांनी आपण व्लॉग बनवतो आहे आणि आपले 1K subscriber झाले, त्यानंतर हा आपला पहिला व्लॉग आहे. I hope तुम्हाला टॅगलाईनवरनं कळलंच असेल की हा कोणता व्लॉग आहे. आपली गाडी पण सज्ज आहे, मित्र पण सज्ज आहे आणि आपण हा ट्रॅक करत आहोत. सो आपण इकडनं जातोय Kalavantin Durg, तिकडनं आपण प्रबळगड करणार आहोत. दोन जे आपले फोर्ट्स आहेत ते करणार आणि तुम्हाला काही व्ह्यूज दाखवणार. तर आपला हा पहिला ब्लॉग आहे, त्यामध्ये आपण एक कॅम्पिंगसाठी आपण ट्राय करतोय. म्हणजे आपण तिकडे जाऊन गडाच्या पायथ्याशी कॅम्पिंग करणार आहोत आणि नंतर मग पुढचा जो आपला ट्रॅक असेल तो करणार आहे. तर आपला मित्र ओमकार आपल्यासोबत या ट्रॅकमध्ये आहे. आपले खूप सारे व्लॉग होते, त्याच्यामध्ये हा मिस होता. आता आज याच्या पुढच्या ब्लॉगमध्ये तरी तुम्हाला तो दिसेल. काय बोलतो?
Of course, of course.
आता बघू आपण इकडनं आता आपला ट्रॅक चालू करू. आता आपण हिंदमाताला आहोत. हिंदमातावरनं आपण जस्ट कलावंतींसाठी निघत आहोत. आपले बाकीचे मित्र तिकडे आपल्याला जॉईन करतील. So till then watch.
आलो आहोत आणि आता थोड्या वेळाने आपण टेंट बनवू. टेंट बनवल्यानंतर मग तिथे आपला जो डिनर वगैरे आहे तो करू. आणि थोडा वेळ आम्ही इथे मजा घेतोय. दिसतंय तुम्हाला, जस्ट मी बॉनफायर केलेला आहे आणि थोडा वेळ आम्ही टेंट फायनली आता उठलेलो आहोत, सकाळ झाली आणि रात्री व्हिडिओ बनवायचा मूड होता, बट काय करू, खूप कंटाळा आलेला. तर आम्ही जस्ट जेवण वगैरे केलं आणि झोपून गेलो. आता आपलं टेंट बंद करायची टायमिंग आली आहे आणि आपली बाकीची पब्लिक पण येतच आहे. सो आता इथे पॅकिंग चालू आहे आणि आपल्याला तिथे जायचं आहे. सो बघू किती वेळ लागतो. आता आपली टेंटची पॅकिंग करायला लागेल. जस्ट टेंट पॅक करू, बॅगेत घालू आणि वरती जाऊ. बघू आता आपला ट्रॅक कसा होईल, किती होईल. चालू करूया, पुढे भेटू. सो आता आपण ट्रॅकला सुरुवात केलेली आहे. आपली बाकीची पब्लिक पण आलेली आहे. टोटल 10 जण झालो आहोत. दिसत आहेत, पाठी येत आहेत. अँडी पुढे जातोय. अँडी, तर आता आपण ट्रॅकला जर सुरुवात केली आहे, बघू आता किती वेळ लागतो. मिनिमम 1.
पाय आज तर लागायला पाहिजे, बघू किती वेळ लागतोय. आताची ट्रेक स्टार्ट आहे, स्टार्टिंग पॉईंट म्हणजे आज खूप खूप म्हणजे खूप गिर्यारोहक आलेत. बघू अजून वरती काही टेंट लावून राहिलेत. आपण पण जाऊया लवकरात लवकर कलावंतीन, त्यानंतर मग प्रबळगड करूया. चला, आता आम्ही Kalavantin दुर्गाच्या पायथ्याशी आलेलो आहोत आणि इथे आता शिड्या चालू होत आहेत. काही आपले मित्र आहेत वर जात आहेत. बाई, आता आम्ही इकडनं जस्ट वर जाणार आहोत आणि आता शिड्यांचे जे सीन्स आहेत आपल्या गोप्रोने शूट करतोय, तो गोप्रो आपल्या इकडे शूट चालू करूया. कलावंतींच्या एकदम टॉपला आलेलो आहोत आता, वरतीच आलो, वरतून आलो खाली आणि आता आपण काहीतरी इथे एक्सप्लोअर करतोय. बघा सगळे आता इथे नाश्ता वगैरे करतायत आणि आपल्याला इथून कलावंतीन झाला आपला, पण इकडनं आपण आपल्याला पुढे जाऊन प्रबळगड करायचा आहे. जो प्रबळगड ह्या साईडला आहे, तुम्हाला टॉपला दिसतोय. प्रबळगड करणार आपण, नंतर तिकडनं मग आपण मग आपण पुढचा प्लॅन करू. आता बघू, प्रबळगड कलावंतींच्या टॉपला आलेलो आहोत. आता पुढे एन्जॉय करू. खूप दिवसांनी ट्रॅक केला, जरा जरा बरं वाटलं आणि खूप सारे म्हणजे फिलिंग्स हे होते, एकदम दबून राहिलेले आहे, ते आज बाहेर येत आहेत. ते फुल एन्जॉय केला होता हा ट्रॅक. आणि आत्ता बघू प्रबळगडची मजा घेऊया. प्रबळगड आता आपल्याला जो कलावंतीचे जे शिड्या आपण चढलो होतो ते उतरायच्या चाललो आहे जस्ट. आता मी बोललो आहे लोकांना की आपल्याला लेट होईल, तरी पण हे लोक स्टार्ट बोललेत करूया. तर आता बघू प्रबळगडला अजून किती वेळ लागतो. इकडून पण सिनेरी खूप चांगली दिसते. पब्लिक
हा,
कलावंतीन आपल्याला तिथे दिसतोय. श्रेयस थकलेला आहे. श्रेयस पवार, श्रेयस पवार शरद पवारांचे फॉलोअर्स आहेत.
असे राजकीय आरोप नको टाकू.
<laughs> बोलतोय राजकीय आरोप नको टाकू. ठीक आहे, असता राजकीय आरोप नको. खूप दिवसांनी आपण फोर्ट मध्ये एन्जॉय करतोय आणि म्हणजे असे मध्ये प्लॅन खूप होते, पण ड्यू टू लॉकडाऊन एकही आपल्याला ट्रॅक करता आला नाही. आपण मध्ये तरी एक व्हिडिओ अपलोड केला होता, बट त्यानंतर I think 4 मंथचा आपण गॅप घेतला, जेव्हा आपले 1K subscriber complete झाले. तर पार्टीज वगैरे झाली 1K सबस्क्रायबरची, बट आपल्याला ते रेकॉर्ड करता नाही आलं आणि खूप काही रिझन्स होते. पण आत्ता जे हे नजारे बघतोय ना, खूप आनंद होत आहे. बघा, फुल ऑसम. त्याला ओळखलं असेल
रोहन.
आपल्या पहिल्या भैरवगडच्या ट्रॅकमध्ये पण होता, आपल्या मोस्ट ऑफ ट्रॅकमध्ये होता आणि फुल सपोर्टिव्ह बंद आहे. त्याचं पण एक इन्स्टा आयडी आहे, त्याची लिंक मी देतो डिस्क्रिप्शनमध्ये, त्याला फॉलो करा. चला आपला ट्रॅक कंटिन्यू करूया. ओके.
तुम्ही जी वास्तू बघता तर ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातला हा एक राजवाडा आहे. तर त्याचे हे काही अवशेष आहेत ते आपल्याला बघायला मिळाले आहेत. हा असाच अजून एक राजवाडा असून असेच अजून 3 आहेत, ते आपण तुम्हाला पुढे दाखवूयात.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती भूपती प्रजापती गजपती अश्वपती महाराजाधिराज श्रीमंत श्रीमंत क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की अरे तुमचं आमचं नातं काय?
जय. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शिवाजी, जय भवानी.
जय भवानी, जय शिवाजी,
हर हर.
फायनली आपण प्रबळगडावर आलेलो आहोत. खूप फिरलो, खूप सारं बघितलं, मंदिर बघितले, काही राजवाडे बघितले, जसं तुम्हाला आपल्या सीदने सांगितलं असेल. आणि आता आपण काळ्या बुरुजावर आलो आहोत, जो प्रबळगडाचा एकदम टॉप आहे, टॉप पॉईंट. इथे हा प्रॉपर इकडनं तुम्हाला कर्नाळा किल्ला, परत इर्शाळगड इथे लिहिलेलं आहे. म्हणजे हे सगळे पॉईंट आहेत ते तुम्हाला इथून दिसतात. जसं काय माणिकगड आहे, कर्नाळा किल्ला आहे, माथेरान आहे, मारवे धरण आहे आणि इर्शाळगड. आता धुकंच धुकं पडले आहेत खूप सारं. धुकामुळे आपल्याला जी सीनरी आहे ती प्रॉपर दिसत नाहीये. बघू आपण ट्राय करू. खूप दिवसांनी आपला व्लॉग आला, खूप चांगलं वाटलं. जे आपले मेन मेन गोष्टी होत्या त्या मिस झालेल्या लाईफमधून आपल्याला भेटल्या. खूप आनंद होतो आहे की आपण पुन्हा एकदा ट्रेकिंग करतोय, पुन्हा एकदा व्लॉगिंग करतोय. विचार खूप वेगवेगळे केले आहेत, जसं इंट्रोवरनं तुम्हाला कळलं असेल आपण थोडी मेहनत घेतो यूट्यूब चॅनलवर, कारण का आता 1K subscriber झालेले आहेत आणि प्लस आपल्याला मोटो व्लॉगिंग पण स्टार्ट करायची आहे, प्लस बाकी डेली व्लॉग पण स्टार्ट करायचे आहेत. म्हणजे खूप सारे थिंग्स स्टार्ट करायचे आहेत. करूच आपण, तुमचा सपोर्ट असेल तर काही टेन्शनच नाही. हां, असंच तुम्ही व्हिडिओला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रांनाही सांगा सबस्क्राईब करायला, शेअर करायला. बघू अजून काय काय होतं आहे. ही तर सुरुवात आहे आपल्याला टार्गेट, आणि ह्याला बोलतात एकदम सीनरी. अजून आपल्याला तुम्हाला टॉपवरनं दाखवतो.
भावा इकडे बघायला तरी
हे बघा, भाई बोलतोय बघायला ये. हो, मी तुम्हाला व्हिज्युअल करतो आता हे सीन सगळे. इथून जे सीन्स रेकॉर्ड होतील ना. ओमकार कसं वाटतंय यार?
खूप छान वाटतंय.
असं वाटतंय ना मुंबईपासून कुठेतरी लांब एकदम छान. खूप घाम गाळला पण शेवटी काळा बुरुजावर आलो, कारण का जो Kalavantin Durg आपण करायला जितका वेळ लावला होता त्याच्याशी 2 पटीने जास्त तरी माझ्या मते दुप्पटीने जास्त आपण केलाय. आपला अजून एक मित्र पोचलाय, येत आहे असेल आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. खूप आनंद होतोय हा ब्लॉग बघून की बाबा आपण फायनली एक ट्रॅक केला आणि त्यामध्ये पण 2 किल्ले गेले, म्हणजे कलावंतीन आणि प्लस प्रबळगड. आणि कलावंतीन आणि प्रबळगड दोन्ही किल्ले एकसाथ करणं इम्पॉसिबल आहे, खूप कमी लोक करतात इथे येतील तर, कारण जर एखादे जे येतील ते एक एट ए टाइम एकच किल्ला करू शकतात. आम्ही रात्री आलो, इथे स्टे केला, बाकीचे आमची पब्लिक जॉईन झाली, मग आम्ही मॉर्निंगला स्टार्ट केलं आणि एंड पण केला. काही ट्रॅकर्स आहेत जे करतात, पण जे न्यू ट्रॅकर्स आहेत, आता हे आपले काही मुलं आहेत ते न्यू ट्रॅकर्स आहेत, त्यांनी जॉईन केलं आणि केला, स्टार्ट केला आणि त्यांनी कंप्लीट पण केला. आपल्या 2 जणांनी गिव्हअप केला, पण ठीक आहे. तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर नक्कीच मला DM करा, पुढच्या ट्रॅकला मी तुम्हाला जॉईन करतो आमच्यासोबत. तोपर्यंत बघत राहा V vlogger. Take care, bye bye, आणि subscribe, like, share and subscribe to V Vlogger channel. Keep supporting.